नमस्कार, जय महाराष्ट्र. तीनशे गाड्या आणि मातोश्रीवरचा पक्षप्रवेश आज आगळा वेगळा पक्षप्रवेश झाला, याचीच माहिती घेऊया. कोणत्या बड्या नेत्याने पक्षप्रवेश केलेला आहे. त्यापूर्वी भारतीय जनता पक्ष सत्तेसाठी छोटे छोटे पक्ष संपवत निघालेला आहे. अशातच सत्तेपुढे उद्धव ठाकरे झुकले नाही, पक्ष फोडला. सत्तेपुढे Sanjay Raut जेलमध्ये जाऊन आले. त्याचबरोबर ती ठाकरेंवरती अनेक टीका टीकास्त्र करण्यात आले. मात्र ठाकरेंनी आपला लढा हा लढत राहिला. भारतीय जनता पक्षाने ज्या ज्या नेत्यांवरती आरोप केले, जे जेलमध्ये जाणार असं सांगितलं, ते संपूर्ण नेते आज भारतीय जनता पक्षामध्ये तोऱ्यात मिरवताना दिसत आहे. यावरून सत्तेसाठी कोणत्या स्तराला जाऊ शकतात हे वेळोवेळी समोर आलेलं आहे. सुधाकर बडगुजर ज्यांच्यावरती सलीम कुत्ता, ज्यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल आहेत, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांना जेलमध्ये टाका इतकंच नव्हे तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्यांच्या मागे ईडी, सी बी आय सर्व काही लावलं आणि थोड्याच दिवसात हे सुधाकर बडगुजर भारतीय जनता पक्षामध्ये मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावरून पुन्हा सिद्ध झालं की सत्ते पुढे काही चालत नाही. भारतीय जनता पक्षाला नाशिकमधली महासत्ता मिळवायची आहे आणि याच अनुषंगाने या ठिकाणी सुधाकर बडगुजर यांना पक्षप्रवेश देण्यात आला. याच नाशिकमधून एक मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाचा ठरताना दिसत आहे. नाशिकचे देवाभाऊ वाघमारे ज्यांचा आज तीनशे गाड्यासह हजारो कार्यकर्ते घेऊन मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. नाशिकचे देवाभाऊ वाघमारे यांनी आत्ताची विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली. चांगलं मतदानही त्यांनी खेचून आणलं. पक्ष चिन्ह नसताना अपक्ष निवडणूक लढवून चांगल्या प्रकारे मतदान त्यांनी प्राप्त करून घेतलं. एक देवाभाऊ ज्यांच्याकडे सर्व काही असताना दुसऱ्यांचे पक्ष फोडून सत्ता मिळवण्यासाठी हपापलेला आहे, तर दुसरा देवाभाऊ माझ्याकडे काही नसताना आज संकटात साथ देण्यासाठी आलेला आहे. यातच देवाभाऊ वाघमारे यांनी सांगितलं की साहेब, मी आहे तोपर्यंत आपल्यासोबत सच्चा आणि तुम्ही आहात तोपर्यंत मी आपल्यासोबत कायम राहील. या पक्षप्रवेशावेळी Sanjay Raut, मिलिंद नार्वेकर, देवाभाऊचे आणि उपनेते म्हणून या ठिकाणी दत्ता गायकवाड हे सुद्धा उपस्थित होते. आजचा पक्षप्रवेश लक्षवेधी ठरलेला आहे आणि नाशिकमधून नवसंजीवनी ठाकरेंना मिळू शकते. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.